श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया भाग्यवान महिला कोण आहे, ते कशा ठरू शकतात. आता तर आपण या चिन्हांवरून, खुणांवरून आपण जाणून घेऊया. तर आयुष्यात प्रत्येक वळणावर नशिबाची साथ मिळावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर महिला आणि पुरुष दोघांच्याही शरीरावर अशा काही खुणा असतात जे काही भाग्यवान असल्याचे लक्षण मानले जाते. आता शरीरावर असलेल्या ह्या शुभचिन्हाबद्दल आपण जाणून घेऊया. प्रत्येक पुरुषाच्या मागे, यशाच्या मागे स्त्रीचा हा हात असतोच. काही जण याला लेडी लक सुद्धा म्हणतात. आपल्याकडे अनेक ठिकाणी वडिलांचं घर असो किंवा सासर असो, सर्वत्र महिलांना देवीचा मान दिला जातो. दरम्यान महिलांच्या शरीरावर असलेल्या खास खुणा भाग्यवान असण्याचे संकेत देतात. आता पायावरचा तीळ. सामुद्रशास्त्रानुसार ज्या एखाद्या स्त्रीच्या पायावर तळव्यावर त्रिकोणी चिन्ह असेल तर ती बुद्धिमान असल्याचे म्हटले जाते. असं म्हणतात की अशा महिलांच्या इतरांच्या मदतीसाठी त्या नेहमी पुढे असतात. आता नाभीजवळ जर तीळ असेल, जर एखाद्या स्त्रीच्या नाभीजवळ तीळ असेल तर ती कुटुंबासाठी खूप शुभ मानली जाते. हे चिन्ह केवळ त्यांना भाग्यवान बनवत नाही तर आनंद आणि समृद्धी सुद्धा दर्शवते. आता पायाचा अंगठा. असं म्हणतात की ज्या महिलांच्या पायाचा अंगठा लांब असतो तिला आयुष्यात खूप त्रास सहन करावा लागतो. पण जर स्त्रीचा अंगठा रुंद गोलाकार आणि लाल असेल तर ती खूप भाग्यवान ठरली जाते. आता जीभ. ज्या महिलांची जीभ अतिशय मऊ आणि गुलाबी असते त्यांना आनंदाचे प्रतीक मानले जाते. अशा महिलांच्या घरी कुटुंबात नेहमीच आनंदाचं वातावरण असतं. आता डोळे. ज्या स्त्रीचे डोळे सुंदर मोठे असे असते ती भाग्यवान असते आणि डोळ्याचा कोपरा जर लाल असतो तर ती स्त्री भाग्यवान असल्याचे संकेत असते. ह्याप्रमाणे जर काही महिलांमध्ये जे असे काही चिन्ह असेल तर त्या महिला खूप भाग्यवान ठरतात. पुरुषासाठी, घरासाठी, सर्वांसाठी. नमस्कार.